नमस्कार फ्रेंड, आज मी तुम्हाला गुडघेदुखीबद्दल काही प्रॅक्टिसेस दाखवणार आहे. तर गुडघेदुखी आपल्याला का होतो हा एक मोठा प्रश्न आहे आणि मोस्टली लोकांना गुडघेदुखीचा प्रॉब्लेम होतो आणि हा प्रॉब्लेम चाळीशी नंतर आणि पन्नाशी नंतर वाढत जातो. आपल्याला काही प्रॅक्टिसेस रोज करायला लागतील. रोज आपल्याला दहा मिनिटं ॲटलिस्ट तरी ते प्रॅक्टिसेस करायला लागतील. तुमच्या नीजमधले अगर ग्रीस कमी झालं असेल तरी गुडघेदुखी हा त्रास तुम्हाला होतो. तर ग्रीस कमी झाल्यानंतर ते बोन्सचे घर्षण होतं, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला knee pain जाणवतो. त्यानंतर सर्क्युलेशन व्यवस्थित नसेल झाले तरीही आपल्याला गुडघेदुखी होते. एकदम सिम्पल एक्सरसाइज मी आज करून दाखवणार आहे. गुडघेदुखी न होण्याकरता आणि ज्यांना गुडघेदुखी नाही आहे त्यांनी सुद्धा ही एक्सरसाइज केल्याने त्यांचा फायदा फ्युचरमध्ये होऊ शकतो. तर आता आपण त्या प्रॅक्टिसेस बघणार आहे. तर कसे करायचे ते प्रॅक्टिसेस ते आता मी दाखवते. स-, सर्वात प्रथम आपल्याला दंडासन पोझिशनमध्ये बसायचे आहे. स्पाइन स्ट्रेट ठेवायची आहे. दोन्ही हात आपल्याला हिप्सच्या मागे ठेवून सपोर्ट घ्यायचा आहे आणि आपले पाय सुद्धा साईडला स्ट्रेच करून ठेवायचे आहे. तर पहिल्या एक्सरसाइजमध्ये काय करायचे आपल्याला, आपल्याला टोजला कंप्लीट डाऊन करायचे आहे, अप करायचे आहे, down up down up. Breathing सोबत ही एक्सरसाइज केली तर जास्त फायदा होईल. Inhale exhale, inhale exhale, inhale up exhale down, inhale up exhale down. त्यानंतर या एक्सरसाइज तुम्हाला टेन काउंट्स करायचे आहे. असे तीन सेट केले तरी चालतील. त्यानंतर आपल्याला दोन्ही पाय सोबत ठेवायचे आहे आणि क्लॉकवाईज डायरेक्शनने फिरवायचे आहे टेन काउंट्सपर्यंत. त्यानंतर अँटी क्लॉकवाईज दहा काउंट्सपर्यंत फिरवायचे आहे. असे केल्याने तुम्हाला जाणवेल तुमचे काफ मसल, तुमचे नीज आणि तुमचे हॅमस्ट्रिंग पर्यंत पूर्ण स्ट्रेच येईल. तर तुम्हाला दोन्ही पायामध्ये गॅप ठेवायचा आहे आणि शेकिंग करायचं आहे. यामुळे काय होतं ना, तुमच्या पायामध्ये ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतो. असे तुम्ही सिक्स्टी सेकंदपर्यंत करू शकता. आता चौथ्या एक्सरसाइजमध्ये काय करायचं आहे आपल्याला, तुमच्या तुम्ही अगर मॅटवर बसले असेल तर मॅटच्या विड्थप्रमाणे डिस्टन्स घ्यायचे आणि दोन्ही पाय वन बाय वन आतमधल्या साईडला स्ट्रेच करायचे. एकदम हळूवारपणे केलं तरी चालेल. त्यानंतर पाचव्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला दोन्ही पाय सोबत ठेवायचे आहे आणि टॅपिंग करायची आहे. या एक्सरसाइजने आपल्या लेग्समध्ये ब्लडचं सर्क्युलेशन व्यवस्थित होतं आणि तुम्हाला कुठे पेन असेल त्यांनी रिलीफ मिळतो. हे आपले काही एक्सरसाइज झाले. त्यानंतर आपण काय करायचं आहे, दोन्ही हात इंटरलॉक करून आपल्या थाईसच्या खाली ठेवायचे आहे आणि थोडं स्ट्रेच करून घ्यायचं आहे आणि तो लेगला क्लॉकवाईज मुवमेंट करायचा आहे. असे टेन काउंट्स कंप्लीट करायचे आहे. या एक्सरसाइजनी काय होतं ना, तुमच्या नीमध्ये सर्क्युलेशन होतं आणि तिथले मसल स्ट्रॉंग्स होतात, फ्लेक्झिबिलिटी वाढते, मोबिलिटी वाढते आणि ग्रीस जे गेले असेल ते सुद्धा वापस यायला त्याचा फायदा होतो. अँटी क्लॉकवाईज पण टेन काउंट्स फिरवायचे, नंतर पायला अप डाऊन करायचं आहे, हे पण टेन काउंट्सपर्यंत करायचं आहे.
जास्त knee pain असेल तर हळूवार करायची एक्सरसाइज. नंतर दुसऱ्या पायाने same clockwise, anti clockwise, up down up down up down. नंतर दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये वापस हा पाय थाईसच्या खाली तुमचे फिंगर्सला इंटरलॉक करून स्ट्रेच करायचा आहे आणि थोडा वेळ हा पाय वरती होल्ड करून ठेवायचा आहे. तुम्हाला जेवढा जमेल तेवढं तुम्ही ते होल्ड करा. टेन काउंट्सपर्यंत होल्ड केलं तर उत्तम होईल. One two three four five six seven eight nine ten. Then down and slowly straight. Opposite side stretch up and hold. One two three four five six seven eight nine ten and release and straight. च्या दिवसामध्ये knee pain वाढतो तर तुम्ही हलकी हलकी मसाज करू शकता. आपला थंब वरती ठेवायचा आहे आणि फिंगर्स खाली ठेवायचे आणि पूर्ण ठिकाणी मसाज करायची. तिळाच्या तेलाने मसाज केली तर उत्तम होईल. तुम्ही तिळाचं तेल सुद्धा वापरू शकता मसाज करताना. त्यानंतर टॅपिंग करायचं आहे, नाही तर अपोजिट साईडला पण सेम तशी मसाज करायची आहे पूर्ण पायाला. नंतर दोन्ही हात असे ठेवून टॅपिंग करायची. ते तुम्हाला दोन ते तीन वेळा दिवसातून करायचे आहे आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. पंधरा दिवसातच तुम्हाला knee pain कमी झालेला जाणवेल. तर नक्की या एक्सरसाइज करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करून जा. नमस्कार.